स्वागतम. सकल कलांचे आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व सार्वजनिक गणेशोत्सवाचे आद्यजनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना मानाचा मुजरा करून रसिक प्रेक्षकांचे तसेच सालाबादप्रमाणे याही वर्षी सविनय सादर करीत आहोत एक सजीव देखावा माणुसकी. आजच्या यांत्रिक युगात माणसा माणसातील नातं कमी होत चाललं आहे, पण खरं तर मानवता हीच समाजाला जोडून ठेवणारी सर्वात मोठी ताकद आहे. आपण वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे किंवा संस्कृतीचे असलो तरी माणूस म्हणून आपली ओळख एकच आहे आणि म्हणूनच मानवता हाच खरा धर्म आहे, खरी पूजा आहे आणि खरी शक्ती आहे. आणि याच माणुसकीचं दर्शन घडवणारा एक सजीव देखावा माणुसकी, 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 माणुसकी.
नंदा,
झालंच, हे घ्या.
नंदा, मी कामावर जाण्यासाठी घरातून बाहेर पडल्यावरच तुला उसंत मिळत असेल नाही?
कसली उसंत हो. तोवर संजूची कॉलेजला जायची वेळ. तो तर इतका आळशी आहे, प्रत्येक गोष्ट त्याला अगदी हातात द्यावी लागते.
खरंच स्त्रीचं जीवन म्हणजे आयुष्यभर फक्त दुसऱ्यासाठी खपायचं. पहिल्यांदा नवरा, मग मुलांच्यासाठी आणि शेवटी म्हातारपणी आपल्या नातवंडासाठी.
थांबा, विषय बंद करा. हे विचार इथंच थांबवा आणि अगदी आनंदी मनानं कामावर जा. कामावर जाताना कधी नाराजीत जाऊ नये माणसानं, नाहीतर संपूर्ण दिवस त्रास होतो माणसाला.
एखादा दिवस कंटाळा आला म्हणून राहायचं म्हटलं तर पगार कट. मिळणाऱ्या पगारावर संसार चालवायचा. सगळ्या इच्छा आकांक्षांना मुरड घालून. पत्नीच्या अपेक्षा काय असतात किंवा मुलांच्या अपेक्षा काय असतात हे सगळं कळून सुद्धा नशिबाला दोष देत मुकाट्यानं जीवन कंठायचं.
अहो, आज विश्रांती घेता का?
आ?
राहू द्या आज कामावर जायचं. आज मनस्थिती ठीक नाहीये तुमची, तेवढाच मनाला जरा विरंगुळा.
नाही नंदा, आज विश्रांती घ्यावी वाटते, पण संपूर्ण महिन्याचा खर्च डोळ्यासमोर उभा राहतो आणि आळस क्षणार्धात नाहीसा होतो. आणि नंदा, पाय आपोआप कारखान्याच्या दिशेने चालू लागतात.
अहो पण
नमस्कार मामूभाई.
हाँ, सलाम अलैकुम, सलाम अलैकुम.
एक साधा पान करा ना.
आओ आओ भाई, हम तो तुम्हारे लिए हमेशा तैयार ही रहते हैं. हम तुम्हारी याद कर रहे थे. <laughs>
मग काय मामू, कसं काय चाललंय आपलं? ठीक आहे ना?
ऊपर वाले की मेहरबानी से सब कुछ ठीक है. आपका कैसा चल रहा है?
<laughs> आमचं काय, नेहमीच घाण्याला जुंपलेल्या बैलासारखं सकाळपासून संध्याकाळपर्यंत दररोज तेच. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, चहा घ्यायचा, बरोबर सातला बाहेर पडायचं, आठ वाजता काम चालू. मध्ये जेवणाच्या सुट्टीत तुमच्या टपरीवर येऊन दीड रुपयाचे पान खायचे आणि परत काम झालं. पाचला सुट्टी झाली की घर संपलं. उद्या परत तेच. उन्हाळा संपला की पावसाळा, पावसाळा संपला की हिवाळा आणि परत उन्हाळा. अगदी तसंच, अगदी तसंच चाललंय आमचं.
ये तो बिलकुल सच है. पण एक सांगायला विसरलात.
हा, काय विसरलो?
पान खाल्लं की त्या बसलेल्या भिकाऱ्याच्या ओंजळीत न चुकता पन्नास पैशाचं नाणं ठेवता, ते नाही सांगितलं. हं? भूल गए क्या? <laughs>
<laughs>
भाई, गेली पंचवीस वर्ष तुम्ही न चुकता माझं पान खाता, तसं न चुकता त्या गरीबाला पन्नास पैसे देऊन जाता. ये क्या कम है देखो.
तेवढंच दान केल्याचं मनाला समाधान, दुसरं काय?
लीजिए, आपका पान तैयार है.
हा बरं मुंबई येऊ.
या या, परत या. <laughs>
मग काय दोस्ता, ठीक आहे ना?
तुमच्या आशीर्वादानं सगळं ठीक आहे.
तुझं आपलं बरं आहे बुवा. ना बायको, ना मुलं, ना संसार.
साहेब, आजपर्यंत तुम्ही कधीही काही बोलला नाहीत, पण आज बोलला म्हणून सांगतो, तुम्ही म्हणताय तसं काही नाही. मलाही एक बायको, दोन लहान मुलं होती.
मोलमजुरी करून संसार चालवत होतो. एक छोटस घर होतं माझं. मिळेल त्यात समाधान मानून आनंदात जीवन जगत होतो आम्ही. पण पण एक दिवस अचानक आमच्या संसाराला दृष्ट लागली आणि आणि सगळं काही नाहीसं झालं.
हा, असं झालं तरी काय अचानक?
सांगतो साहेब, एक दिवस रात्री अकरा बाराच्या दरम्यान मोठा भूकंप झाला आणि माझं अख्खं कुटुंबच त्या घराखाली गाडलं गेलं. मी वाचलो, पण भिंतीखाली सापडून एक हात आणि एक पाय गमावून बसलो. हे हे अवयव फक्त दिसायला आहेत साहेब, पण दोन्हीही निकामी आहेत. आत्ताच्या युगात दुसऱ्याकडे बघायला वेळ आहे तरी कुणाला? जो तो आपापल्या संसारात मग्न. या जगात कुणी कुणाचं नाही साहेब.
बरं असू दे. अ, माझ्या कामाची वेळ झाली, मला गेलं पाहिजे.
या या साहेब.
आई, ए आई,
आले आले.
हे आई, पप्पा आले?
नाही अजून. हे बघ, तू काही काळजी करू नकोस, निघेल यातून काहीतरी मार्ग.
मला नाही वाटत आई तसं. अगं पंधरा दिवस झाले पाहतोय मी, पण रोज उत्तर तेच, अजून काही जमलं नाही. शिवाय आई मला
संजू, अरे अरे दीड लाख म्हणजे तुला काहीच वाटत नाही का रे?
हं.
अरे तुझे पप्पा एवढे श्रीमंत नाहीत बाळ. अरे महिन्याला जेमतेम पाच हजार पगार, तेवढ्यात सगळं कुटुंब सांभाळायचं. शिवाय तुझ्या शाळेचा खर्च, घरात कोणी आजारी पडलं तर दवाखाना, औषध, शिवाय कोणी आलं गेलं पै पाहुणे, हा खर्च वेगळाच. अरे पाच हजारात हे सगळं भागवायचं म्हणजे जाऊ दे तो विषय. हे बघ, मी दादाला बोलवलंय, पाहूया त्याच्याकडून काही मदत होते का ते.
हं?
हं, अरे थोडाफार हातभार लावेल तो.
अगं आई, नव्वद टक्के मार्क्स मिळालेत मला बारावीला, पण तो पाटलांचा सोपान बघ, फक्त साठ टक्के मार्क्स मिळवून पास झालाय. त्याच्या पप्पांनी अडीच लाख भरून त्याचं ऍडमिशन फिक्स केलं सुद्धा. ए आई, अगं माझे मार्क्स चांगले आहेत म्हणून फक्त फक्त दीड लाख रुपये भरावे लागतात ग, पण तेही अशक्य. हे, आई, आई माझं स्वप्न कधी पूर्ण होणार आहे की नाही ग?
अरे अरे असं हतबल होऊ नकोस बाळ, निघेल काहीतरी मार्ग.
कोणी आहे का घरात? <laughs> नंदा, अगं काय चाललंय? काय म्हणतात आमचे बादचे? पास झालेत ना चांगल्या मार्कानं?
मामा नमस्कार करतो. नव्वद टक्के मार्क्स मिळालेत मला.
हो.
अरे वा वा वा. अरे असू दे असू दे, आयुष्यमान भव. <laughs> नंदा, पोरानं नाव चांगलं काढलं बरं का. हे बघ संजू, आता एखाद्या चांगल्या कोर्सला जायचं बघ.
<laughs>
ते कॉम्प्युटर इंजिनियर कोर्स काय म्हणतात तसल्या कोर्सला जा. <laughs> म्हणजे कोर्स पुरा झाल्या झाल्या नोकरी आणि पगार. अरे पगार सुद्धा तीस ते चाळीस हजार रुपये. <laughs> वा वा, छान झालं छान झालं.
पण दादा, अरे हे सगळं कधी? कोर्स पुरा झाल्यावरच ना?
हो, मग काय बिन कोर्स करता पगार देतील? <laughs>
पण दादा, ऍडमिशन घ्यायलाच दीड लाख रुपये भरावे लागतात.
अगं मग भरायचे, त्यात काय एवढं? अगं पोरगा इंजिनियर झाला पाहिजे म्हटल्यावर डोनेशन भरायला नको काय संजू? <laughs> हे बघ, कोणतीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही या जगात, आणि सध्या तर नाहीच नाही. <laughs> अरे बळवंतराव आले वाटतं.
बरं झालं तुम्ही आलात. दादा बस, मी चहा ठेवते.
ए नंदा, चहा नको, चहा वगैरे काही नको. फक्त मला सांग, एवढ्या तातडीनं मला का बोलावलंस? काही महत्वाचं वगैरे काम आहे का?
मी सांगतो, संजूच्या ऍडमिशनसाठी दीड लाख भरावे लागतात. माझ्याजवळ कसेबसे सत्तर ते ऐंशी हजार रुपये असतील.
हम्म.
अजून साठ सत्तर हजार कमी पडतात. तुम्ही थोडा हातभार लावला तर फार बरं होईल. म्हणजे तुमचं तसं नव्हे, उसने म्हणून द्या, हवं तर बँकेप्रमाणे व्याज देखील घ्या, चालेल.
भाऊजी, पैशाची मागणी करून माझा अपमान तर करायचं नाही ना तुम्हाला? <laughs> भाऊजी, माणसाला सगळे प्रश्न सोडवता येतात, पण पैशाचा प्रश्न सहजासहजी सोडवता नाही येत. अहो, घरासाठी काढलेलं कर्ज अजून फिटलंय कुठं पूर्णपणे? शिवाय म्हणजे तुम्ही समजून घ्या मला नेमकं काय म्हणायचं आहे. आता मुलगी दोन वर्षानं द्यायला येणार हो, तिच्यासाठी काहीतरी तजवीज करून ठेवायलाच पाहिजे मला, बरोबर आहे की नाही?
धनाजीराव, असं निर्वाणीचं बोलू नका. यातून काहीतरी मार्ग काढायलाच पाहिजे. तुम्हाला किती शक्य होईल ते तरी सांगा.
हम्म, भाऊजी, स्पष्ट सांगायचं झालं तर माझ्याकडून काहीही अपेक्षा करू नका, कारण माझंही काहीतरी नियोजन आहे हो. हे बघा नंदा, उगीच मलाही अडचण नको. आणि पैसा हा माणसं तोडतो, जोडत नाही. आपलं नातं आधीच नाजूक, त्यात अंतर पडायला नको. म्हणजे मला समजून घ्या एवढंच माझं म्हणणं आहे.
पण पण दादा, मी काय म्हणते की
तू काहीही बोल नकोस नंदा. माणसानं आपल्या आयुष्यात भविष्यातला विचार करूनच पावले टाकावी लागतात.
धनाजीराव, फक्त पैशाची तजवीज होईल की नाही ते सांगा.
नाही येऊ मी?
या.
दादा, अरे अरे पण माझा आ- आ- आ!
हा? आई, आई, बाबा बघा ना आई कशी करते.
नंदा, नंदा,
आई, ए आई, आई,
नंदा, संजो, संजू फोन कर डॉक्टरना.
हा, हा, हा. आई, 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 थांब थांब.
तुम्ही ताबडतोब पेशंट घेऊन आलात म्हणून ठीक आहे, नाहीतर केस हाती लागली नसती तुमच्या.
डॉक्टर, नेमकं काय झालं हे सांगितलं तर फार बरं होईल.
बळवंतराव, हा हृदयविकाराचा आजार आहे.
हा?
या पेशंटला आता आयुष्यभर काळजी घेतली पाहिजे आणि त्याशिवाय.
शिवाय डॉक्टर साहेब, नेमकं काय करायला पाहिजे हे सांगितलं तर माझ्यापासून काहीही लपवू नका हो.
बळवंतराव, तुम्ही शांत व्हा. हे पहा, तुमच्या मनाची तयारी करा, मन घट्ट करा.
हा?
पेशंट आत्ता नॉर्मल आहे, पण एवढ्यावर थांबून नाही चालणार. कार्डिओग्राम काढायला लागेल आणि पेशंटला पुढल्या ट्रीटमेंटची गरज आहे. दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. तुम्हाला पत्नीची आणखीन काही वर्ष साथ हवी असेल तर पुढची ट्रीटमेंट केलीच पाहिजे. आणि हे पहा, वेळ घालून चालणार नाहीये.
अ, काय करावं लागणार?
बायपास सर्जरी करणं अत्यंत गरजेचं आहे.
पण डॉक्टर, खर्च अंदाजे किती येईल?
किमान दोन लाख.
हा
बळवंतराव, बळवंतराव, बसा. अहो खाली बसा. मी अगोदरच तुम्हाला मन घट्ट करा असं म्हटलं होतं.
साहेब, ही बायपास सर्जरी किती दिवसात केली पाहिजे?
बळवंतराव, आठ दिवसाच्या आत केलीच पाहिजे, कारण परिस्थिती फारच नाजूक आहे. तोपर्यंत पेशंट ऍडमिट असू दे, दुर्लक्ष करून चालणार नाहीये.
ठीक आहे साहेब, येतो मी. काहीतरी केलंच पाहिजे.
बळवंतराव, काळजी घ्या.
आओ भाई आओ, सलाम मालेकुम. कामावर आला नव्हता का? पंचवीस वर्षात पहिल्यांदाच झालं असं.
थांबा मामूबाई, पान करू नका मला. पान खायची इच्छाच नाही.
भाई
कामावर सुद्धा आलेलो नाही मामू आज. थोडं सहकाऱ्यांना भेटायचं म्हणून आलोय. गेले तीन दिवस कामावर नाही मी.
तीन दिवस कामावर नहीं भाई, कम से कम हमें तो बोलो क्या हुआ है.
तुम्हाला सांगून काय उपयोग मामूभाई? बायको ऍडमिट आहे दवाखान्यात.
लेकिन क्यों मियां?
तिला अटॅक आला परवा.
ब- ब- भाई
डॉक्टर म्हणतात बायपास सर्जरी केलीच पाहिजे, गत्यंतर नाही त्याशिवाय. पै पाहुणे शेजारी सगळ्यांच्याकडून जाऊन शब्द टाकून पाहिला, पण कोणीही होकार देईना. आता शेवटी कामावरचे सहकारी तरी थोडी थोडी मदत करतील या आशेपोटी आलोय.
खर्च किती येईल भाई?
किमान दोन लाख.
क्या हाय अल्लाह, दोन लाख? भाई ये तो बहुत बुरी बात है. देखो भाई, माझ्याकडे रोकड रक्कम म्हणाल तर काही काही नाही, पण भिवू नका, या टपरीला किमान सात आठ हजार तरी येतील. माझ्याकडून एवढी मदत नक्की देईन मी तुम्हाला भाई.
मामू, तुमच्या मनाची श्रीमंती पाहिली आणि खूप समाधान वाटलं मला. तुम्ही माझ्यासाठी तुमचं जीवन जगण्याचं साधनच देऊ केलं. केवढी अभिमानाची गोष्ट आहे ही.
क्या बोलते हो भाई, क्या बोलते हो? पैसे की कीमत जान के आगे क्या है भाई. मैं दे दूंगा तुमको पैसा.
मामू, तसा तुमचा आणि माझा काय संबंध? फक्त दररोज एकदा तुमच्या जवळचे पान, बस, बाकी काही नाही. पै पाहुण्यांनी सगळे सोयऱ्यांनी पाठ फिरवली, पण तुम्ही मात्र माणुसकी दाखवली मामू. तुमची टपरी विकून, तुमच्या रोजी रोटीचं साधन विकून सात आठ हजाराने दोन लाखाची भरपाई होणार नाही, पण ते सुद्धा करण्याची तयारी दाखवली तुम्ही. केवढा हा मनाचा मोठेपणा. बस बस मामूबाई बोलला त्यात सर्व काही मिळालं मला. खूप खूप समाधान वाटलं मला. येतो मी.
भाई हमें शर्मा के मत जाओ भाई.
साहेब साहेब साहेब, नाती गोती, मित्रमंडळी हे सारं तुमच्या जवळ सर्व काही आहे तोपर्यंतच. तुम्ही निकामी झालात तर क्षणार्धात हे सारं काही संपत. उरता फक्त तुम्ही आणि तुम्हीच. आत्ताच्या युगात दुसऱ्याकडे बघायला वेळ आहे तरी कुणाला? जो तो आपापल्या संसारात मग्न. या जगात कुणी कुणाचं नाही साहेब.
एक एक साधा गरीब मुसलमान माणूस पोट भरण्यासाठी पानाची टपरी चालवणारा, पण पण ज्याच्यावर पोट चालतं ती टपरीच विकायला तयार झाला. कोणासाठी? माझ्यासाठी. अरे अरे त्याचा आणि माझा काय संबंध? काहीही नाही, फक्त ओळख. पण पण मन केवढं मोठं त्याच. आणि आणि धनाजीराव तुम्ही तुम्ही नातलगच आमचे, रक्ता मांसाचे. अरे ज्या मातेच्या उदरातून तुम्ही जन्म घेतला, अरे त्याच उदरातून जन्म घेतलेल्या तुमच्या सख्या बहिणीसाठी तुम्ही काहीच करू शकत नाही. हे देवा, हे देवा, मी थकलो रे आता. संसार नकोय मला. बायको मुलं यांचा पाश तोडायचा आहे मला.
मला मला एकाकी जीवन जगायचं आहे. मला एकाकी जीवन जगायचं आहे. मला एकाकी जीवन जगायचं आहे. डिस्चार्ज हवाय मला.
पण का?
एवढी मोठी रक्कम भागवू शकत नाही मी.
पण बळवंतराव, ऑपरेशन केलं नाही तर पेशंट जगू नाही शकणार.
हे तुम्ही सांगण्या अगोदर याची कल्पना आहे मला. बायकोचा जीव वाचवू शकत नाही मी. नालायक ठरलोय मी या जगात. दोन लाखाची किंमतच कळली नाही मला आणि वेड्यासारखा उगीच हात पसरत बसलो प्रत्येकाजवळ. पैशाशिवाय माणसाला काहीही किंमत नाही या जगात, हे आज कळलं मला. कृपा करून डिस्चार्ज द्या डॉक्टर.
म्हणजे बळवंतराव, तुम्हाला तुमच्या बायकोच्या आयुष्याची काहीच किंमत नाही आहे तर?
अजिबात नाही.
हा, तुम्ही म्हणाल हो, पण आठ दिवस तरी डिस्चार्ज देता येणार नाही मला.
डॉक्टर, डॉक्टर आणखीन मनस्ताप देऊ नका तुम्ही. माझ्या तोंडून वेडेवाकडे शब्द जाण्या अगोदर डिस्चार्ज द्या मला.
बळवंतराव, थोडे शांत व्हा, बसा. अहो, ऑपरेशन झालंय तुमच्या बायकोचं
हा?
आणि ऑपरेशनचे सर्व पैसे पोचलेत मला.
काय ऑपरेशन झालं आणि आणि एवढी मोठी रक्कम? डॉक्टर, डॉक्टर कोणी भागवले हे पैसे?
एक दैवी अवतार समजा.
नाही नाही डॉक्टर, मला ती व्यक्ती हवी आहे. कृपा करून नाव सांगा मला त्याचं.
ठीक आहे, नाव कशाला, प्रत्यक्षात व्यक्तीच दाखवतो ना मी तुम्हाला. सिस्टर, त्यांना घेऊन या बाहेर.
अरे मी मी स्वप्नात तर नाही? अरे अरे पण मित्रा, एवढी रक्कम तू आणलीस कुठून?
साहेब, अहो गेली पंचवीस वर्षे मी भीक मागतोय. मला एकट्याला किती लागणार आहेत? दररोज गोळा होणारी रक्कम मी तशीच साठवत होतो. पण पण काल तुमची व्यथा मी ऐकली आणि सगळी साठलेली पुंजी घेऊन मामूभाई जवळ आलो. रात्रभर आम्ही ती मोजली.
चार लाख रुपये झाले सगळे मिळून. सरळ सकाळी दवाखाना गाठला आणि डॉक्टरांच्या समोर सगळी रक्कम ठेवली.
हे हे उपकार मी आयुष्यभर फेडू शकत नाही मित्रा.
साहेब,
आणि आज आज खरा दानशूर तू ठरलास. आज आज मला पेलवणार नाही एवढी ओंजळ भरलीस तू माझे मित्रा.
साहेब, साहेब बस करा, आणखी बोलून लाजू नका मला. अहो, गेली पंचवीस वर्षे न चुकता तुम्ही माझी ओंजळ भरत आलात आणि आज फक्त एकदाच मी तुमची ओंजळ भरण्याचा प्रयत्न केला. एवढं काय आहे त्यात? आवरा साहेब, स्वतःला आवरा.
मित्रा, आज नव जीवन दिलंस तू मला. अरे अरे तुझा संसार उद्ध्वस्त झाला, पण माझा आज उद्ध्वस्त होणारा संसार सावरून नव्याने उभा केलास तू. आयुष्यभर ऋणी राहीन मी तुझा.
साहेब.
डॉक्टर, चार लाख दिलेत ना तुम्हाला, दोन लाख परत करा त्याचे.
ऐसी गलती बार बार मत करो यार. तुमचा सगळा इतिहास वाचला आम्ही. तुमचा छोकरा इंजिनियर बनना चाहता है ना, वो दो लाख डोनेशन के लिए रातभर आम्ही सगळा विचार केला आणि हा निर्णय पक्का केला भाई.
आणि साहेब, त्या पैशाची मला गरज तरी काय? ना बायको ना मुलं. अहो, माझा संसार उद्ध्वस्त झाला, पण तुमचा संसार नव्यानं उभा केल्याचं समाधान मला मला लाभले आणि हे समाधान पैशानं विकत मिळणार नाही मला.
आता आता मला कोणीतरी सावरा रे. कदाचित कदाचित आनंदानं वेळ लागेल मला.
साहेब.
भाई भाई क्या बोल.
कारण कारण मित्रांनो, माझ्या समोर सुखाचा अख्खा सागरच दिसतोय मला. मला मला खूप खूप आनंद झालाय मित्रांनो, खूप आनंद झालाय मला.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे.